नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सेवानिवृत्तीचे वय एकसष्ट करून असमानता दूर करणेबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका, अनुभवाचा प्रशासनास फायदा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीच्या वयामध्ये मोठ्या प्रमाणात भिन्नता आहे. न्यायिक, शिक्षकीय, डॉक्टर यांच्या उच्च शिक्षणकरिताच बराच काळ लागून जातो. यामुळे निवृत्तीचे वय सदर संवर्गासाठी अधिक आहे. देशामध्ये राज्यानिहाय निवृत्तीचे वय हे भिन्न आहे. नुकतेच मध्य प्रदेश उच्च न्यायालय व राज्य सरकारमार्फत सर्वोच्च न्यायालयास सेवानिवृत्तीचे वय एकसष्ट वर्षे करण्याबाबत विचार मागितला आहे. याबाबत दिनांक चौदा दहा चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी आहे. सदर याचिकानुसार स्पष्ट करण्यात आले आहे की देशामध्ये जिल्हा न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांचे निवृत्तीचे वय अधिक आहे, तर मध्य प्रदेश राज्यातील जिल्हा न्यायाधीशांचे वय एकसष्ट वर्षे करण्यात यावे अशी मागणी मध्य प्रदेश जज असोसिएशन मार्फत करण्यात आली आहे, ज्यामुळे न्यायाधीशांच्या निवृत्तीच्या वयामध्ये असमानता दूर होणार आहे व न्यायाधीशांचा अनुभवाचा फायदा होणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.